ताफा हा रवाना झाल्याची माहिती सध्या समोर येतेय. तर वाशीमध्ये ते थोड्याच वेळात दाखल होतील आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा रवाना झालेला आहे. त्यास त्याचीच आपण ही सध्या दृश्य पाहतोय. सरकारकडून सुधारित अध्यादेश देखील काढला गेलेला आहे आणि हाच अध्यादेश आता थोड्याच वेळात जरांगेंना सुपूर्द केला जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे उपोषण आता सोडवलं जाणार आहे, हे उपोषण स्थगित केलं जाणार आहे, थांबवलं जाणार आहे आणि त्यांच्याच भेटीसाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रवाना झालेले आहेत. वाशीमध्ये ते थोड्याच वेळात दाखल होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा या ठिकाणी आता रवाना झाल्याचं आपण पाहतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहतोय मराठ्यांचा हा लढा हा सुरू होता आणि त्याला अखेर यश आलेलं आहे. राज्यातील मराठा बांधव यांच्यावरील गुन्हे आता मागे घेण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. तसंच वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती देखील नेमली जाणार आहे. मराठा आंदोलनाचा हा मोठा विजय मानला जातोय. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या आता मान्य केलेल्या आहेत. आज पहाटे त्याचे सर्व अध्यादेश देखील काढण्यात आलेले आहेत आणि हा अध्यादेश आता मनोज जरांगे पाटलांना सुपूर्द केला जाईल. थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वाशीच्या ठिकाणी दाखल होतील आणि आता वर्षा निवासस्थानावरून त्यांचा ताफा हा रवाना झालेला आहे. त्याचमुळे आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, वाशीच्या या चौकामध्ये भव्य दिव्य अशी सभा देखील पार पडणार आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे यांची भेट घेऊन या ठिकाणी अध्यादेश सुपूर्द करतील. त्यानंतर हे उपोषण स्थगित केलं जाईल आणि त्यानंतर जरांगे पाटील आपण पाहतोय या सर्व मराठा बांधवांशी संवाद साधणार आहेत.